नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सुरक्षित ऑनलाईन बँकिंग कसं करावं, इलेक्ट्रॉनिक व्यवहारांसाठी सुवर्ण नियम कोणते आहेत? तर आजच्या डिजिटल युगात ऑनलाईन बँकिंग आणि इलेक्ट्रॉनिक पेमेंट अत्यंत सोपे आणि जलद झालेले आहे. मात्र त्याचबरोबर सायबर गुन्हेगारी आणि आर्थिक फसवणुकीचे प्रमाणही वाढलेले आहे. त्यामुळे ऑनलाईन बँकिंग करताना सुरक्षितता ही अत्यंत महत्त्वाची बाब ठरते. या व्हिडिओत बँकिंग व्यवहार करताना कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या टाळाव्यात याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. ऑनलाईन बँकिंग करताना हे करायला विसरू नका. काय ते आता पाहूया. अधिकृत आणि सुरक्षित वेबसाईट किंवा ॲप्स वापरा. नेहमी H T T P S असलेल्या वेबसाईटचाच वापर करा. तुमच्या बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरच लॉग इन करा. बँकेच्या यू आर एलमध्ये चुकीचे स्पेलिंग असल्यास ती फसवणुकीची वेबसाईट असू शकते, हे लक्षात ठेवा. मजबूत पासवर्ड तयार करा आणि वेळोवेळी बदला. पासवर्ड अल्फा न्यूमेरिक आणि विशेष वर्ण यांचा वापर करून तयार करा. One two three four five six password A B C D one two three four असे सरळ आणि सहज ओळखता येणारे पासवर्ड कधीही वापरू नका. पासवर्ड नियमितपणे अपडेट करा आणि कोणालाही शेअर करू नका. वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा. तुमचा banking I D, password, O T P, PIN कोणालाही सांगू नका. बँक कधीही ईमेल किंवा एस एम एसद्वारे तुमची गोपनीय माहिती विचारत नाही. जर असा मेल किंवा मेसेज आला असेल तर तो फिशिंग हल्ला असू शकतो. कोणत्याही अनोळखी नंबरवरून आलेल्या लिंक्स क्लिक करू नका. नेहमी सुरक्षित नेटवर्क वापरा. फ्री वायफाय किंवा सार्वजनिक इंटरनेट कॅफेमधून बँकिंग व्यवहार करू नका. व्ही पी एन म्हणजेच व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क वापरणे अधिक सुरक्षित आहे. मोबाईल डेटा किंवा घरच्या वायफाय कनेक्शनचा वापर करा. त्यानंतर व्यवहार झाल्यावर लॉग आउट करायला विसरू नका. ऑनलाईन बँकिंग नंतर लॉग आउट करणे अत्यावश्यक आहे. सार्वजनिक संगणक किंवा मित्रांच्या मोबाईलवर बँकिंग लॉग इन करू नका. काही ॲप्स बॅकग्राऊंडमध्ये चालू राहतात, त्यामुळे ते पूर्णपणे बंद करा. नंतरचा मुद्दा, ऑनलाईन बँकिंग करताना ह्या पाच चुका टाळा. कोणत्या? तर पहिली चूक, ओ टी पी किंवा पासवर्ड शेअर करणे. Banking ओ टी पी किंवा पिन कोणालाही सांगू नका. कोणत्याही फसवणुकीच्या कॉलवर विश्वास ठेवू नका. दुसरी चूक, अनोळखी वेबसाईट किंवा लिंक्सवर क्लिक करणे. फसवणुकीच्या ईमेल, एस एम एस आणि व्हॉट्सॲप मेसेजवर आलेल्या लिंक्स ओपन करू नका. बँकेची वेबसाईट नेहमी स्वतः टाईप करून उघडा. तिसरी चूक, जुन्या आणि असुरक्षित ब्राउझरचा वापर करणे. Banking व्यवहार करताना गुगल क्रोम, मोझिला फायरफॉक्स किंवा सफारी यासारख्या सुरक्षित ब्राउझरचा वापर करा. ब्राउझर वेळोवेळी अपडेटसुद्धा करा. चौथी चूक, सार्वजनिक संगणकावर Banking लॉग इन करणे. सायबर कॅफे, ऑफिसचा संगणक किंवा कोणाच्याही मोबाईलवरून InternateBanking करू नका. की लॉगर नावाचे सॉफ्टवेअर तुमचा पासवर्ड चोरी करू शकते. मित्रांनो, पुन्हा एकदा ऐका, की लॉगर नावाचे सॉफ्टवेअर तुमचा पासवर्ड चोरी करू शकते. पाचवा मुद्दा, मोबाईल आणि ॲप्स अपडेट न करणे. Banking ॲप्स आणि मोबाईल ऑपरेटिंग सिस्टम वेळोवेळी अपडेट करा. मोबाईलमध्ये अँटीव्हायरस सॉफ्टवेअर वापरा. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा, सुरक्षित बँकिंगसाठी ह्या सुविधा वापरा. कोणत्या? तर ईमेल आणि एस एम एस अलर्ट सेवा सुरू ठेवा. तुमच्या खात्यातून कोणताही व्यवहार झाल्यास तुम्हाला ताबडतोब एस एम एस आणि ईमेल मिळेल. फसवणुकीची शंका आल्यास ताबडतोब बँकेला कळवा. दोन स्तरीय प्रमाणीकरण, टू फॅक्टर ॲथोरायझेशन वापरा. Banking व्यवहारासाठी ओ टी पी आणि बायोमॅट्रिक किंवा फेस अनलॉकचा पर्याय निवडा. डेबिट किंवा क्रेडिट कार्ड व्यवहारांसाठी सेक्युअर पिन किंवा थ्री डी सेक्युअर सेवा वापरा. बँकेचे अधिकृत हेल्पलाईन नंबर सेव्ह ठेवा. तुमच्या बँकेचा अधिकृत ग्राहक सेवा नंबर सेव्ह ठेवा. संशयास्पद व्यवहार दिसल्यास बँकेला त्वरित कळवा. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा, Online Banking सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाचे नियम कोणते? तर Banking व्यवहार नेहमी स्वतःच्या मोबाईल किंवा संगणकावरून करा. MobileBanking ॲप्स आणि ओ एस नेहमी अपडेट ठेवा. बँकेच्या वेबसाईटचा U R L H T T P एसने सुरू होत आहे हे तपासून घ्या. O T P, PIN, password कोणालाही शेअर करू नका. फ्री वायफाय आणि सार्वजनिक संगणकाचा वापर करू नका. संशयास्पद ईमेल, एस एम एस कॉलवर विश्वास ठेवू नका. ईमेल आणि एस एम एस अलर्ट सेवा सुरू ठेवा. बँकेच्या अधिकृत हेल्पलाईनशीच संपर्क करा. तर मित्रांनो, Online Banking हे सोयीस्कर आणि वेगवान असले तरी फसवणुकीच्या घटनांपासून सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्हाला सांगितलेले सर्व नियम पाळल्यास तुमचे आर्थिक व्यवहार सुरक्षित राहतील आणि कोणत्याही फसवणुकीपासून संरक्षण मिळेल. तेव्हा सावध राहा, सुरक्षित राहा आणि डिजिटल Banking चा आनंद घ्या. तुमच्या सुरक्षिततेसाठी काही महत्त्वाच्या Banking वेबसाईट आहेत, जसे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयची वेबसाईट, सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलची वेबसाईट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कळवा. सुरक्षित Bankingसाठी तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ जरूर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ.